चांगली चांगली पोरांच्या सांगून खोट्या पोऱ्या, चांगली चांगली पोरांच्या सांगून खोट्या पोऱ्या, प्रत्येक गावानं असत एक तरी लगीन मोर्या, प्रत्येक गावानं असत एक तरी लगीन मोर्या.
डायरेक्ट माझं नाव घे ना मग.
वा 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 वा.
कलाकारांना विनंती आहे, जे कलाकार आमचे आलेले आहेत, पुढे सोपे तुमच्यासाठी ठेवले, तिकडे बसून घ्या. कलाकार मंडळी चला, तुमच्यासाठी तिकडे आपण लोखंडे,
वन टू थ्री हा.
हर्ष लोखंडे यांनी कृपया स्टेजवरती यायचे.
अरे रांगा ना.
मीने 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 अशा अशा पोरांची लग्न ओरल्या ना, लोक सांगतात तांब्यान दारू पितो, मी ते ना सांगत, मी डायरेक्ट सांगतो हुक्क्याचा पाईप घेतो ना दनादन रिंगा काढतो.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. राहुल पाटील या youtube चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजचा दिवस माझ्यासाठी खूप म्हणजे खास आहे, कारण मी आज चाललो आहे आपल्या जरीमरी आई तिसई गावच्या एकवीरा आईच्या मानाच्या पालखीला. तर तुम्हाला पण मी घेऊन जातोय आणि तिथे दाखवतोय काय पालखी सोहळा कसा उत्सव करतात म्हणजे साजरा करतात आणि किती मोठ्या थाटामाटाने करतात. तर तुम्हाला पण मी घेऊन जातोय, चला तुम्ही पण माझ्या जोडीला. तर चला मित्रांनो, आता आपण निघतोय घरातून. स्कूटी घेऊन चालल्या, दुसरी फोर व्हीलर नाही आला काही नाही, पण तिथे जाम गर्दी असेल, ट्रॅफिक लागेल, म्हणून मग स्कूटीच परवलं आपल्याला. चल तर मी चालीस, बाय बाबा, बाय झाली, बाय बाय बाय, <laughs> सगळी बाय करून चालेल. तर फायनली मित्रांनो मी पोहोचलेलो आहे आता तिसगाव जरीमरी आई मंदिराजवळ. हे बघा गोंगाट चालू आहे, पोरं पण भरपूर आलेत. आता पालखीची तयारी झालीच मला असं वाटतं. ही बघा पालखी सजवली आहे आईची. बघा आईची पालखी बघा.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो. उदो उदो. जय. मित्रांनो, manachipalkhi आपल्या एकवीरा मातेची manachipalkhi बघा मित्रांनो.
विजय असो.
या पालखीची सुरुवात करत असताना महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामुळे संबंध महाराष्ट्राचा हा संसार पाहिजे, यांच्यासोबत घोषणा द्यायची. श्रीपती भूपती श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी महाराज की जय. संभाजी महाराज की जय.
महादेव महादेव
माता की मातेचा,
जय. विजय असो, विजय असो, विजय असो.
मातेचा, मातेचा.
जय. चिराग भाई, चिराग भाई आपला आले, रमेश दादा आले आपला.
त्यानंतर
नमस्कार नमस्कार.
पालखी उत्सव
आज अखेर तोंड दाखवायलाच लागेल.
तुमच्यामुळे महाराष्ट्राचा सर्वात मोठा राज्य पालखीचा उत्सव झाला. त्यामुळे सगळ्या पदयात्रींचे त्यांच्या ग्रामस्थ आणि त्यांच्या मंडळाचे सगळे सदस्य असतील त्यांच्याकडून हार्दिक तुमच्या अभिनंदन सुद्धा तुमच्या आभार सुद्धा.
हा.
बंटाचं कुठं राहिली बंटी?
ताई लय भारी दिसतो ताई. जय एकवीरा. ती ताई कुठे गेली? ताई जय एकवीरा. ताई लय भारी दिसत.
Thank you.
नमस्कार दा, जय एकवीरा.
जय एकवीरा. ठाकुर परिंदे को पर मारना हो तो प्रथमेश ठाकुर से इजाजत लेनी पड़ती है.
हो, विजय असो, विजय असो. मित्रांनो तुम्ही बघू शकता गर्दी बघा, गर्दीच गर्दी आहे.
दादा कामदेवाचा पण घ्यायचा आहे कामदेव.
नुसती पिवला, नुसता पिवला.
गावदेवी माता,
एकविरा माता, गावदेवी माता, जरीमरी माता.
खामदेवाला ये ना आमच्या बाबा, तुम्ही खामदेवाला विसरतात रे सगळे.
केतन दादा कुठे? हा
बाबा तिथं खामदेवाशिवाय काहीच नाही आमचा बाबा.
वा, खामदेव देव आमचा.
बाबा ये ना.
नाचा नाचा, ये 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 दादा, काय इथं झाले व्हिडिओ का दादा? आम्हाला बोलवले आता स्टेज जवळ.
आलेल्या सर्व कलाकारांना विनंती आहे की आपण स्टेजशी संपर्क साधायचा. वसेकरी नाही रोहित या सगळ्यांनी या जरा.
दादा खरंच ना?
ज्योतिताई,
हो सर,
भूपेंद्र, पीएम, चला सगळ्यांनी या जरा लवकर. विनंती आहे स्टेजच्या समोर या सगळ्यांनी. जेही कलाकार आज आमच्या विनंतीस मान देऊन महाराष्ट्राच्या सर्वात मोठ्या पालखीसाठी उपस्थित राहिलेले आहेत.
आपल्याला बोलवलं इथं म्हणजे आमचा मान सन्मान करायचं आहे. बघा इथं
जेही कलाकार आलेले आहेत तुम्ही या पहिले समोर या प्रत्येकाचा आदरपूर्वक मान सन्मान इथे केला जाईल.
चला
कोकणी निखिल यांना विनंती की आपण करतो यांचा आहे. कोकणी निखिल युट्यूबर आहेत, रील स्टार आहेत आणि आज या महाराष्ट्राच्या सर्वात मोठ्या मानाच्या पालखीसाठी त्यांना देखील विनंती आहे की आपण देखील या. जेही कलाकार आज या महाराष्ट्राच्या सर्वात मोठ्या मानाच्या पालखीसाठी आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे दमदार माजी नगरसेवक कार्यसम्राट आमचे महेशदादा गायकवाड तथा श्री मलंगगड क्रिकेट असोसिएशनचे विद्यमान अध्यक्ष यांचं देखील आगमन झालेलं आहे. त्यांचं देखील अध्यक्ष संकेतदादा गायकवाड यांच्या वतीनं आम्ही हार्दिक हार्दिक की आपण या दादांचा सन्मान आपल्या
बघू शकता मित्रांनो, नुसतं रील स्टार टाकले जमल्या इकडे.
रील स्टार ईश्वरराव भट्ट यांचा देखील सन्मान आपल्या या मंचावरती आपण करणार आहोत. महाराष्ट्रातील सर्वात मोठी महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या मानाच्या पालखीचे आणि सोशल मीडिया प्रमुख आणि आमचे प्रसिद्धी प्रमुख एकदादा पाटील आणि अनुराधाताई पाटील यांच्या शुभाचे हा शुभ सन्मान आमच्या मंचावरती आम्ही करणार आहोत.
या यांचा बघा नाही त्या चालू आहे यांचा.
सर्व कलाकारांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. या सर्व कलाकारांचा सन्मान आपल्या मंचावरती आपण करतो.
ती साई ती साई माऊली, गाय माझी ती साई, ती साई, ती साई माऊली, गाय माझी सत्वाची, तीच गावया गावारू बैसली, गाय माझी सत्वाची, तीच गावया गावारू बैसली.
रोहनदादा पाटील यांना देखील विनंती आहे की आपण देखील यायचं आहे.
राहुल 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 मला काय माहिती तो
रील स्टार युट्यूबर राहुल पाटील दादांना विनंती आहे की आपण मंचावरती या. रील स्टार युट्यूबर राहुल पाटील यांना विनंती आहे की आपण मंचावरती यायचा, आपल्या सन्मानाचा स्वीकार करा. प्रसिद्ध रील स्टार आहेत, युट्यूबर आहेत. त्यानंतर सुप्रसिद्ध वादक, ढोलकी वादक प्रथमेश कांबळी यांना देखील विनंती आहे की आपण देखील मंचावरती यायचा, आपल्या सन्मानाचा स्वीकार करा.
आहेस ना? हो आहे.
माऊलीचा आमचे गोरक्षक, अगदी आपण पाहिलं तर आपल्या हिंदू धर्मासाठी सातत्याने धडपड करणारे गोरक्षक आमचे आरबी भाऊ आमचे मयूर दादा यांचं देखील आगमन झालेलं.
चल आले आणि तुझ्या नावात मार्केट तुझ्याच नावाचं चर्चा आहे.
आमचे एस के माळी आपले व्हिडिओ गोरक्षण करण्यासाठी रात्री दोन आणि तीन चार वाजता उठून आपली गाडी घेऊन निघणारे आमचे बंधू वाघे भाऊ आणि मयूर भाऊ यांचे देखील आगमन झालेलं आहे.
ताई बरी आहेस ना? ते आम्हाला फरक नाही पडत, ते तुम्हाला पडत. हा.
भारी आपले देखील हार्दिक स्वागत आहे.
आणि आमचा मित्र बंटी शेठ, बंटी शेठ, बंटी शेठ, बाबा आले का बा?
दिसाया माऊली ही एक शक्तीची उपासना आहे आणि आपण सर्वजण एकविरा मातेच्या दर्शनासाठी जाणार आहोत.
जय एकवीरा, एक जय एकवीरा. कधी आले?
प्रत्येकाने एक गोष्ट ध्यानात ठेवायची की ही शक्तीची उपासना जरी असली, ती कोणतीही देवी असू दे, ती कोणतीही देवी वेगवेगळ्या रूपाने, तुळजाभवानी असेल, जरीमरी असेल, गावदेवी असेल, एकविरा असेल, प्रत्येक देवीचा
कधी आले मी? तू हा लेट पण डेट, लेट पण डेट. हा लेट.
मला घ्या आता.
आणि आई भवानी तुम्हाला सगळ्यांना शक्ती देईलच आणि यश देईलच. आणि धर्मासाठी, गोरक्षणासाठी प्रत्येकाने तयार राहा, सज्ज राहा. सर्वांचे आभार मानतो.
श्रीराम. आवाज कमी पडतो, आपला आवाज आवाज अयोध्येपर्यंत गेला पाहिजे. आणि जे हे अजूनही कत्तल सुरू आहे, अजूनही गोरक्षणासाठी धडपड करावी लागते, त्यासाठी एका जोरदार आवाज द्या. त्यांच्या शुभास्ते पुढे सन्मान दिव्या पाटील रील स्टार यांना विनंती आहे की आपण देखील मंचावरती यायचं आहे.
हळूहळू बघू शकता आमच्या रश्मीताईची मेकअप उतरत चाललेली आहे आता.
रील स्टार दिव्या पाटील यांना विनंती आहे की आपण देखील मंचावरती या, आपला देखील सन्मान केला जाईल.
नाही गेली ना मेकअप?
रश्मिता या साडी घालून, रश्मिता कुर्ताच घालून येते.
<laughs> ओके.
नो लेडीज साडी चांगली, साडीमध्ये मस्त दिसते ती. आणि पिंक कलरचाच मेकअप आहे तिचा बघा, पिंक कलरचे गाल लाल लाल झाले उन्हाने.
हा हा पिंकी पिंकी <laughs> याचा काही खरा नाही.
रील स्टार दिव्या पाटील यांचा देखील सन्मान आपल्या मंचावरती आपण पार पाडत आहोत.
यो कुठं फिरू शकता काही सांगू शकत नाही. <laughs>
आलेल्या सर्व कलाकारांचं, पाहुण्यांचं पुन्हा एकदा महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या मानाच्या पालखीमध्ये हार्दिक स्वागत.
न बोलता व्हायरल बाबो, सध्या ट्रेंड आहे, ट्रेंड आहे सध्या.
त्यानंतर भिवंडीचे आमचे लोकप्रिय reel star comedy content creator Agri Koli Bigg Boss fame Agri king P M Prem Mhatre यांना विनंती आहे की आपण देखील मंचावरती याचा सन्मानाचा स्वीकार करा.
दादा जय श्रीराम. दादा बरं आहे ना दादा? अभिमान आहे मला तुम्हाला.
आगरी किंग पीएम सुप्रसिद्ध देशाचे रामदासजी ढोणे यांना देखील विनंती करतोय की आपण देखील मंचावरती याचा आपण सन्मान करायच्या. आलेल्या सर्व कलाकारांचे, सर्व आगरी कोळी कलाकार आज महाराष्ट्रातील सर्वात मोठे
तुम्हाला काय वाटतं, मिठी मिठी मारायला पाहिजे का? मारून घ्या मिठी, मारून घ्या, मारून घ्या.
पिन टोचली ना तर छातीन रुपल.
जे कलाकार आलेले त्यांना विनंती आहे की आपण मंचाच्या समोर या प्लीज.
<laughs>
प्रत्येक कलाकारांचं एकत्र ठेवणं थोडं कठीण आहे.
काय काय समीर भाई आले आपला. तो कुठं होता माहित नाही पण आला बाबा. कुठं होता कुठं?
श्यामदादांचा सन्मान करूया आपण.
तरी मी बोलतो अवनीताई कुठं राहिली, जेवण बिवण करूनच आली वाटतं डायरेक्ट. हा देवा देवा, आज पण दुकान किती वाजता? पण मेकअप फुल करून आले का? मेकअप राहणार नाही. ओ my God, बघ तुम्ही बघू शकता मेकअप बिकअप एकदम झकास आहे.
साहिल म्हात्रे ब्लॉग, आपण साहिल म्हात्रे ब्लॉग,
हा हा हा. ये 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 ये, ही स्माईल लय भारी आहे.
साहिल म्हात्रे ब्लॉग, साहिल म्हात्रे ब्लॉग.
लवकर जाऊन या, नाही तर मेकअप करायचा वापस बोला नाही.
लवकर कलाकारांची आम्ही नावं घेतो, तुम्ही जरा लवकर
<laughs>
विनंती आहे साहिल मात्रे ब्लॉग अगदी आपण पाहिलं तर आपल्या मंचावरती धडकवर
दादा आले आपला दादा. उदो उदो बरं आहे ना?
एकदम मस्त. तुम्ही पण चालले का चालले?
नाही ना.
कॉमेडी कंटेंट क्रिएटर चिराग आपण देखील यांचा आहे. आलेल्या सर्व कलाकारांचा आज आपण पाहतोय उत्सव जरीमरी आईचा सोहळा महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या मानाच्या पालखीचा.
चांगली चांगली पोरांच्या सांगू नको त्या पोऱ्या, चांगली चांगली पोरांच्या सांगू नको त्या पोऱ्या, प्रत्येक गावानं असत एक तरी लगीन मोऱ्या, प्रत्येक गावानं असत एक तरी लगीन मोऱ्या.
वा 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 वा. आता आपला खास मित्र समीर बोष्टे.
सॅम चालत चालले वाटतं.
लगीन कर लगीन कर समीर, बस झाला.
सॅम कधी
यावर्षी लगीन करणार आहे घरी, कामा धंदे लय आता.
आमचे बालकृष्ण पाटील यांना विनंती की आपण देखील मंचावरती या सन्मानाचा स्वीकार करा. सुप्रसिद्ध रील स्टार युट्यूबर बालकृष्ण पाटील यांना विनंती की आपण मंचावरती या.
बरं आहेस ना बाकी? मित्रांनो, आई माऊलीचा एकविरा माते की
अक्का साहेब पाटील यांना देखील विनंती करतोय की आपण देखील मंचावरती यायचं आहे. अक्का साहेब विक्रांत पाटील यांना देखील विनंती आहे की आपण देखील मंचावरती या.
नवीनच दिवार आहे.
पार्थ वाहिले कोणी कलाकार सन्मान राहिला असेल तर विनंती की आपण या इथे, कारण गर्दी भरपूर आहे.
हाय. अरे आलू ना बाबा, तिला लेशील तिकडे पुढे.
सातपाडावरून वैशाली पाटील आणि राज कौर देखील आलेले आहेत, त्यांना देखील विनंती की आपण देखील या आपल्या सन्मानाचा स्वीकार करा.
आल्यापासून नित्य फोटो काही येते, नुसते फोटो काही येते.
वैशाली पाटील आणि राज कौर यांना विनंती की आपण देखील यायचंय, आपला देखील सन्मान केला जाईल. महाराष्ट्रातील सर्वात मोठी manachipalkhi प्लीज विनंती आहे, कारण भरपूर कलाकार आलेले आहेत, त्यामुळे प्रत्येकावरती तो नजर थोडं कठीण आहे.
मे- मेले में बिछड़े हुए दो भाई.
ज्या कलाकाराचा चुकीने मान सन्मान इथे राहिला असेल त्यांनी मनामध्ये कोणतीही शंका न यायचं, आपला आदरपूर्वक मान सन्मान केला जाईल.
चल मार मिठी, मार मिठी, मार मार मार. स- सल्लू नाच, हल्लू हल्लू सल्लू हल्लू हल्लू.
सर्व कलाकारांना तसेच पाहुणे कलाकारांना एक नम्र विनंती आहे की जर आपण इथे उपस्थित राहिले असाल तर कृपया स्टेजशी संपर्क साधायचा आहे, कारण थोड्याच वेळात पालखीचं आगमन इथे होईल आणि एकदा पालखीचं आगमन झालं का आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचायची संधी भेटणार नाही.
इथं ए इथेच लावलं बहीण नाचाला.
त्यामुळे सर्वांनी कृपया लवकरात लवकर इथे स्टेजशी संपर्क साधायचा आहे.
असं येईल का व्हिडिओ असा?
तसेच आपले व्हिडिओ क्रिएटर यांनी कृपया स्टेज जवळ यायचे.
असं येईल का?
बंटी हर्ष लोखंडे
एकदा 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 कमन कमन एकदा वन टू थ्री
तसेच दर्पण राऊत यांनी देखील स्टेजशी संपर्क साधायचा आहे. तसेच आपले रील स्टार यश गायकवाड यांनी देखील स्टेजवरती यायचे.
come on come on come on ताई या ना.
हर्ष लोखंडे,
वन टू थ्री हा.
हर्ष लोखंडे यांनी कृपया स्टेजवरती यायचे.
अरे रांगा ना, रांगा.
व्हिडिओ एडिटर व्हिडिओ शूट करून आमचे आपण पाहिलं तर ते एडिट करून सातत्याने ते आपल्या आई माऊलीचे व्हिडिओ ते पोस्ट करत असतात. त्या दोन्ही एडिटरचा व्हिडिओग्राफरचा हा सन्मान आपल्या मंचावरती आपण पाहतोय.
मेले में बिछड़े हुए दो भाई मिल गए.
आपण सातत्याने आपल्या इंस्टाग्राम स्टोरी, व्हॉट्सअपवरती स्टेटस ठेवत असतो त्या व्हिडिओ हे बनवतात.
बाहेर शिकवीत घेतलं बाहेर ना.
डीपी भाई बोलूया आपण, सुप्रसिद्ध वादक आहेत जितेंद्र शेलार यांनी देखील कृपा स्टेजवरती यायचं आहे.
अरे अक्का अक्का जे ना लवकर, अक्का जाम ऊन लागत, काला भरलो लवकर जे ना, फोटो करायचे ना.
आपण देखील त्यांचा सन्मान होईल इथे. युट्यूबर जितेंद्र गेले कित्येक वर्ष त्यांचा बँजो बँड आपण पाहत असतो.
स्टार्ट ये
पहिल्या पर्वापासून या पालखीच्या आमचे माणिक ठाकूर निधिवली आमचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर आपण देखील मंचावरती यायचं आहे.
पीएम पीएम नाही, come on, one one two three three up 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 come on.
मागे पथनाट्य सुरू होत आहे, मागे पथनाट्य सुरू होत आहे, तिकडे लक्ष द्या सर्वांनी. कलाकारांना विनंती आहे, जे कलाकार आमचे आलेले आहेत, पुढे सोपे तुमच्यासाठी ठेवले, तिकडे बसून घ्या. कलाकार मंडळी चला, जे सोपे तिकडे आपण बसूया.
महाराष्ट्राची एक नंबर मोठी manachipalkhi आहे.
माणिक ठाकूर यांचा हा सन्मान आपल्या मंचावरती.
गर्दी गावरी गर्दी जाम आहे.
राज गर्दी, राज गर्दी आहे.
जाम गर्दी आहे ना, गौरी लोक आहेत ना बघा.
अरे स्टॉप पासून बघत आले, सगळी पालखीचीच माणसं दिसतात.
हा ना,
मग एक नंबर संकेत भाईच एक नंबर, तो पालखी असणारच ना.
शुभम भंडारी कंटेंट क्रिएटर या आपण देखील युट्यूबर
हो ना, आता कधी बोलले?
तालुक्यात या
अजून तो एवढ्या पब्लिक मध्ये अजून भेटला नाही, म्हणजे त्याची गडबड किती आहे, किती लोकांना हँडल करेल तो.
हा
मग त्याच्याबद्दल कोणीच राग मानायचा नाही.
चालू किंग त्यांचा देखील सन्मान आपण करूया.
सं- संकेत भाई बद्दल एवढ्या पब्लिक मध्ये कोणी जर राहिलं असेल सत्काराचा तर.
कॉमेडी कंटेंट क्रिएटर आहेत. बघा जे कलाकार आलेले आहेत ते चुकीने कोणाचं नाव
मी मी अशा अशा पोरांची लग्न ओरल्या ना, लोक सांगतात तांब्यान दारू पितो, मी ते ना सांगत, मी डायरेक्ट सांगतो हुक्क्याचा पाईप घेतो ना दनादन रिंगा काढतो.
काय बरं आहे ना, म्हणजे ताई इथंच देणार आहेस पत्रिका, म्हणजे सगळ्यांना आता सांगणार आहे. ये ये घे, ये घे. बोल सगळ्यांना, नाही घे घे बोल बोल एक सगळ्यांना बोल, एकत्र बोलू बा.
आपण करणार आहोत. विनंती आहे शुभमचा सन्मान करायचा आहे.
हो हो हो, हे खरं हे खरं.
कुठं ऐकायचे आहेत, किती भेटतील?
आता मोजून मापून सव्वाशे रुपये देतील.
नको, मम्मी घालून जातो.
हे बघा ताईने पत्रिका जोडीलाच घेऊन आले डायरेक्ट उभे उभे. हे बघा पत्रिका बघा, किती तारखेला लगीन आहे? सात फेब्रुवारीला लगीन आहे. इथंच आमंत्रण लागल्याने देत घेतले.
तर सातत्याने आपण पाहिलं तर सोशल मीडियावरती आपण त्यांचे धवला गीत असतील किंवा अनेक असे.
वा वा, सर्वात पहिले मला दिले आमंत्रण. देऊ गाव
आई माऊलीचा, आवाज नाहीये, काय झालं तिकडं? आई माऊलीचा. ह्यो माझं तिसरं वर्ष आहे आणि जाम कौतुक आहे तुला तर मी तीन वर्ष बघतो. जाम मेहनत असतं आणि प्रत्येक कलाकाराला यो स्टेज तुम्ही देत असता. आणि मी सांगतो अरे पम्या दादा रे, कलाकार पुढे गेले पाहिजे म्हणून आपल्या समाजाच्या लोक आहेत त्यांना मान दिला पाहिजे आणि आपण करतो ती गोष्ट. आणि आपली जर्नी आहे अगोदर इथून स्टार्ट झाली, मला तरी असं वाटतं. आम्ही नाटक केलं होतं इथून. तर असंच आपली परंपरा, आपली एकविरा माऊली आपल्या सोबत आहे, फक्त आपण सतत सोबत राहिलं पाहिजे. आता काय पाहिजे इथं थोडासा धावला आणि बरीच पोरं आल्याला मागून मला चिडवत होती, ताई लगीन मोर्या. तो लगीन मोर्या छोटासा तोडगा होईल कारण आता देवीचा आहे. जावारा जावारा घरच्या देवाची बाराज, मुर्दा पापऱ्या वातू कानाला. जावारा जावारा गणपती देवाची बाराज, मुर्दा पापऱ्या वातू कानाला. जावारा जावारा तिसाई आईची बाराज, मुर्दा पापऱ्या वातू कानाला. जावारा जावारा एकविराईची महाराज, मुर्दा पापऱ्या वातू कानाला. धन्यवाद. टाळ्या वाजवा, टाळ्या धुकाडे. हा बघा दादा, यशा लोकांसाठी आम्ही टोमणा म्हणून एक छोटासा तोडगा. चांगले चांगले पोरांच्या साबण खोट्या कोऱ्या, चांगले चांगले पोरांच्या साबण खोट्या कोऱ्या, प्रत्येक गावानं असत एक तरी,
मोरया.
प्रत्येक गावानं असत एक तरी लगीन मोर्या. आता अच्छा तूच आहेस का लगीन मोर्या?
यो यो लगीन मोरया.
तर असं आहे, लग्ना जमूनच लग्ना जमून पुण्याचा काल आहे. परत एकदा धन्यवाद.
तर फायनली मित्रांनो, आता पालखी आपली निघालेली आहे. या पालखीचं वैशिष्ट्य म्हणजे तेरा वर्ष झाले या पालखीला. हॅलो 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 आता म्हणजे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच की किती पब्लिक वाढली आता. आता पालखीला कमसे कम पाच हजार तरी पब्लिक आहे असं बोलतायत, पाच हजारच्या वरती पण असू शकतात. आणि या पालखीला आजपासून म्हणजे सुरुवात झालेली आहे. आता तीन दिवसाची काहीतरी पालखी आहे ना, तीन ते चार दिवस, हा तीन दिवस ना, तीन दिवस पालखी असते. तर निघालेली आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि नक्की बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या नक्की मित्रांनो. चला तर मित्रांनो, बाय बाय. जय शिवराय, जय एकविरा, बाय.